मित्रांनो, अमरावती रेल्वे स्थानकाअंतर्गत राजापेठ उड्डाणपुलाखाली रेल्वे विद्युत लाईनवर काम करत असताना कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे मृत पावलेल्या अजय सोनवणे, राहणार नांदगाव, जिल्हा नाशिक या दुर्दैवी तरुणाच्या कुटुंबियांना युवा स्वाभिमान पार्टीच्या तत्परतेने मदतीचा हात मिळाला. मित्रांनो, दिल्ली येथील संसदेच्या अधिवेशनात व्यस्त असतानाही खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी संवेदनशीलता दाखवून वरिष्ठ पातळीवर सूत्रे हलवून तत्काळ मदत मिळवून दिली. आमदार रवी राणा व खासदार सौ नवनीत रवी राणा यांच्या निर्देशानुसार युवा स्वाभिमान मुख्य प्रवक्ते जितू दुधाने, कामगार शहर अध्यक्ष निलेश भेंडे, आरोग्य सेवक अनुप खडसे यांनी त्वरित रेल्वे स्टेशन गाठून अधिकाऱ्यांना धारेवर धरले व मृतक अजय सोनवणे यांच्या कुटुंबियांना तत्काळ मदत मिळावी अशी मागणी केली. मित्रांनो, राजापेठ पोलीस स्टेशनच्या निरीक्षिका सीमा दातारकर यांनी जातीने लक्ष घालून अत्यंत संवेदनशीलपणे प्रकरण हाताळले. खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी कलकत्ता येथील कंपनी मुख्यालयात फोन करून तत्काळ मदत देण्याचे निर्देश दिले. यानुसार मृतक अजय सोनवणे यांचा भाऊ अक्षय सोनवणे यास तत्काळ नोकरी, त्यांच्या आईस कायमस्वरूपी पेन्शन व कुटुंबियांना नुकसान भरपाई म्हणून सानुग्रह राशी देण्याचे ठरले. यानुसार कंपनी प्रतिनिधींनी सानुग्रह राशी रेल्वे विभागाकडे जमा केली. स्टेशन मास्तर लोहेकर, पोलीस निरीक्षक वर्मा, युवा स्वाभिमानचे जितू दुधाने, निलेश भेंडे, अनुप खडसे यांच्या हस्ते ही राशी मृतकाच्या भावाला सुपूर्द करण्यात आली. मित्रांनो, यावेळी नांदगाव, जिल्हा नाशिक येथील अभिजित तोडकर, शिवाजी घोडके, सौरभ वेदकर, प्रीतम पवार, नितीन घोडके आदी उपस्थित होते. आपल्या या कठीण काळात आमदार रवी राणा व खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी माणुसकीचा परिचय देऊन जी मदत केली त्याबद्दल मृतकाच्या कुटुंबियांनी आमदार रवी राणा व खासदार सौ नवनीत रवी राणा यांचे आभार मानले. परंतु मित्रांनो, आश्चर्याची बाब म्हणजे अशी की ही घटना काल रात्री घडली, परंतु अमरावतीच्या मीडियाला ही बाब अजूनपर्यंत कशी कळली नाही? जिल्ह्यात कोणतीही घटना घडली किंवा घडणारी असली तरी जिल्ह्यातील सर्व मीडिया आपले कान वर करून असते, परंतु अमरावती रेल्वे स्थानकाअंतर्गत एवढी मोठी घटना घडली व त्यात एका युवकाचा मृत्यूही झाला, पण या घटनेचा सुगावा मीडियाला लागला नसावा का किंवा ही बाब दाबण्याकरिता मीडिया मॅनेज झाली का, अशा चर्चांना सध्या नागरिकांमध्ये उधाण आले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.